नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण निपुण महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत विविध वाचन स्तरापैकी वाचन स्तर क्रमांक 9 परिचित मजकुरातील 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. या अध्ययन स्तराच्या प्रभुत्व पातळीवर विद्यार्थ्यांना जाण्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शक आणखी काही सोप्या युक्त्या, मार्गदर्शक सूचना याविषयी चर्चा करणार आहोत. चला तर मग वाचूया आनंदाने, शिकूया आनंदाने. सर्वप्रथम आपण वाक्य म्हणजे काय आणि ते कसे तयार होते आणि काही सोप्या वाक्यांचा सरावसुद्धा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. तर वाक्य म्हणजे काय, तर बघा, दोन किंवा दोनपेक्षा अधिक शब्द योग्य क्रमाने लावल्यास काही अर्थबोध होत असेल तर त्यास वाक्य असं म्हणतात. जसं की बाबा शेतात राबतात, आपण खेडेगावात राहतो, या दोन वाक्यावरून काहीतरी अर्थबोध आपल्याला निश्चितपणे होतोय. आता या ठिकाणी तुम्हाला एक तक्ता समोर दिसतोय बघा. या तक्त्यामध्ये उभ्या स्तंभातले जर एक एक शब्द आपण घेतला तर काही अर्थपूर्ण वाक्य तयार होतात बघा. तर ते कोणते बघा, श्याम शाळेत जातो, श्याम आंबा खातो, खारुताई झाडावर चढते, खारुताई तुरु तुरु धावते. मग जर चुकीची शब्दरचना करून तयार झालेली वाक्य असेल तर ते अर्थपूर्ण नसतात किंवा त्यातून कुठलाही अर्थबोध होत नाही. जसं की बघा, श्याम तुरु तुरु धावते, यामधून कुठलाही अर्थबोध होत नाही. खारुताई शाळेत जातो, कसं जाईल, बरोबर आहे. आता तर यानंतर आपण 3 ते 5 सोप्या शब्दांनी तयार झालेली आणखी काही वाक्य विद्यार्थ्यांना सरावासाठी देऊ शकतो. जसं की पहा, पान हिरवे आहे, मनीषा गाणे गाते, मुसळधार पाऊस पडत आहे, गाडी उभी आहे, मुले खेळत आहेत, उंदीर बिळात राहतो. आता आपण एकाच चित्रापासून अनेक सोपी व लहान वाक्य तयार करण्याचे आव्हान विद्यार्थ्यांना देऊन आपण वाचन स्तराच्या निष्पत्तीच्या प्रभुत्व पातळीवर जाण्यासाठी आणखी एक पाऊल पुढे टाकूया. चला तर मग एकाच चित्रापासून अनेक सोपी वाक्य तयार करा आणि वाचा. जसं की हे पान आहे आणि पानावर काही वाक्य येत आहे. पान हिरवे आहे, मला पान दे, पानाला देठ असते, पान झाडाचा एक अवयव आहे, बकरी पान खाते, हे वडाचे पान आहे, पानाचा रंग हिरवा असतो.
पुढील चित्र आहे बैल आणि बैल या चित्रापासून तयार होणारी काही सोपी सोपी वाक्य पुढील प्रमाणे. हा बैल आहे. बैलाला शेपूट असते. बैल चारा खातो. बैलाला दोन शिंगे असतात. बैल हा पाळीव प्राणी आहे. बैलाला चार पाय असतात. अशा प्रकारच्या वाक्यवाचनातून विद्यार्थ्याचे वाक्यवाचन दृढ होऊन आत्मविश्वास सुद्धा वाढण्यास निश्चितपणे मदत होणार आहे. मित्र हो, या अध्ययन निष्पत्तीच्या दृढीकरणासाठी आपण काही लयबद्ध वाक्य जे की कवितेत असतात त्यांच्याही वाचनाचा सराव देऊ शकतो. जसं की सोप्या शब्दांनी तयार झालेली ही कविता वाचूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया. अशा प्रकारच्या वाचनामुळे विद्यार्थ्याचा शब्दसंग्रहही वाढतो आणि वाचनात मजाही येते. या अध्ययन निष्पत्तीच्या दृढीकरणासाठी आपण काही पूरक साहित्य व संदर्भ साहित्यसुद्धा आपण विद्यार्थ्यांना सुचवूया. जसं की सहज सोपे वाचनाचं हे पुस्तक आहे, प्रथम विद्या परिषद पुणे यांनी तयार केलेलं, आणि दुसरं आहे शब्द वाक्यचक्र, जे की आपल्या निपुण भारत पूरक साहित्य पेटी जी 2024 साली आली त्याच पेटीमध्ये हे साहित्य आहे. तर अशा प्रकारे आपण या विद्यार्थ्यांना वाचनाच्या अध्ययन स्तराच्या प्रभुत्व पातळीवर नेण्यासाठी निश्चितपणे सहकार्य करू शकतो, मदत करू शकतो. धन्यवाद.